नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा आणि शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. या संस्थांमधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळेची. सरकारमान्य शंभर टक्के अनुदानित सामकी माता विद्या विकास मंडळ गडचिरोलीद्वारा संचालित उच्च माध्यमिक विजा भजा आश्रमशाळा, रेखेगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. एक अपील निकाल मंत्री महोदय, इतर मागास बहुजन कल्याण, महाराष्ट्र शासन, दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. दोन मंत्रालय इतर मागास बहुजन कल्याण यांचे पत्र दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस. तसेच तीन माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण गडचिरोली यांचे पत्र दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार ही पदे भरण्यात येणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद विभाग आहे उच्च माध्यमिक आश्रमशाळा. पदाचे नाव व पदसंख्या उच्च माध्यमिक शिक्षण सेवक याकरिता एक पद रिक्त आहे आणि या पदाला शिक्षण सेवकाचे तीन वर्षापर्यंत वीस हजार इतके मानधन असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता M S C B Ed, भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी, शैक्षणिक अनुभव असल्यास प्राधान्य. प्रवर्ग आहे अनुसूचित जमाती, सहाशे माप्र व आधुक यापैकी न मिळाल्यास दुसऱ्या प्रवर्गातून उमेदवार घेण्यात येतील. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद विभाग आहे उच्च माध्यमिक आश्रमशाळा. पदाचे नाव आहे स्वयंपाकी याकरिता एक पद रिक्त आहे. वेतन नियमाप्रमाणे मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता वर्ग बारावा, वर्ग दहावा पास किंवा नापास, स्वयंपाकाचा अनुभव असल्यास महिलांना प्राधान्य देण्यात येईल. प्रवर्ग आहे अनुसूचित जमाती, सहाशे माप्र यापैकी. मुलाखत रोजी उमेदवारांची प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा घेण्यात येईल. अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रे व संस्थेच्या नावाचा पाचशे रुपयाच्या डी डीसह दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज पाठवावेत व मुलाखत दिनांकास स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत स्थळ आहे स्वर्गीय सूरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा, रेखेगाव, अनंतपूर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. मुलाखत दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत.
ही जाहिरात प्राचार्य स्वर्गीय मधुकरराव नाईक विजा भज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय रेखेगाव अनंतपूर आणि अध्यक्ष सामकी माता विद्या विकास मंडळ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे आणि दहा अकरा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. देऊळगाव राजा शिक्षण संस्था देऊळगाव राजाद्वारा संचालित अल्पसंख्याक भाषिक देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा अल्पसंख्याक विकास विभाग मंत्रालय मुंबई मादाम कामा रोड हुतात्मा राजगुरू चौक मुंबई. जाहिरात देऊळगाव राजा शिक्षण संस्था देऊळगाव राजा अल्पसंख्याक भाषिक देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा या संस्थेद्वारा संचालित देऊळगाव राजा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान कला देऊळगाव राजा, जनता विद्यालय सावखेड तेजस व जनता विद्यालय सिनगाव जहागीर येथे अनुदानित व अंशतः अनुदानित तत्वावर खालील शिक्षण सेवकांची व सहाय्यक शिक्षकांची पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहा ते आठ करिता. ही पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित, टी ई टी किंवा C T E T paper दोन अनिवार्य, याकरिता तीन पदे रिक्त आहेत. B S C B Ed विज्ञान, टी ई टी किंवा C T E T paper दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, याकरिता तीन पदे रिक्त आहेत. B A B Ed Marathi, T E T किंवा C T E T paper दोन अनिवार्य, याकरिता दोन पदे रिक्त आहेत. B A B Ed Hindi, T E T किंवा C T E T paper दोन अनिवार्य, याकरिता एक पद रिक्त आहे. बी ए बी एड इतिहास किंवा भूगोल, टी ई टी किंवा C T E T paper दोन अनिवार्य, याकरिता तीन पदे रिक्त आहेत. बी ए बी एड संगीत किंवा ए टी डी याकरिता एक पद रिक्त आहे. एच एस सी किंवा बी एस सी किंवा B A I C T किंवा क्राफ्ट याकरिता एक पद रिक्त आहे.
या सर्व पदांसाठी संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही आणि या सर्व पदांना वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. नंतर आहे शिक्षण सेवक वर्ग सहा ते आठ अंशतः अनुदानित पदे चाळीस टक्के. पहिले पद B S C B Ed गणित टी ए टी किंवा C T A T paper दोन अनिवार्य याकरिता एक पद रिक्त आहे. दोन B S C B Ed विज्ञान टी ए टी किंवा C T A T paper दोन अनिवार्य याकरिता एक पद रिक्त आहे. तीन बी ए डी एड किंवा बी एड इंग्रजी टी ए टी किंवा C T A T paper दोन अनिवार्य याकरिता एक पद रिक्त आहे. चार B A B Ed Marathi T A T किंवा C T A T paper दोन अनिवार्य याकरिता एक पद रिक्त आहे. पाच बी ए बी एड संगीत ए टी डी याकरिता दोन पदे रिक्त आहेत. सहा एच एस सी किंवा B S C B A I C T किंवा क्राफ्ट याकरिता दोन पदे रिक्त आहेत. या सर्व पदांना संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही आणि या पदांना वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. नंतर आहे शिक्षण सेवक वर्ग नऊ ते दहा करिता शंभर टक्के अनुदानित पदे. पहिले पद B S C B Ed गणित याकरिता एक पद रिक्त आहे. दुसरे पद बी ए किंवा B S C B P Ed याकरिता दोन पदे रिक्त आहेत. या तीनही पदांना संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही आणि या पदांना वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. नंतर आहे शिक्षण सेवक वर्ग नऊ ते दहा अंशतः अनुदानित चाळीस टक्के. पहिले पद B S C B Ed गणित याकरिता एक पद रिक्त आहे. दुसरे पद बी ए किंवा B S C B P Ed याकरिता तीन पदे रिक्त आहेत. या चारही पदांना संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही आणि या पदांना शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी असणार आहे. नंतर आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण सेवक वर्ग अकरा ते बारावी करिता ही पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहे. पहिले पद एम ए इंग्रजी द्वितीय श्रेणी बी एड याकरिता एक पद रिक्त आहे. दुसरे पद एम एस सी भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी बी एड याकरिता एक पद रिक्त आहे. या दोन्ही पदांना संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही आणि या पदांना शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी असणार आहे. तर वरील शैक्षणिक पात्रताधारकांनी सर्व मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी साडेदहा वाजता देऊळगाव राजा हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देऊळगाव राजा, जालना रोड पेट्रोल पंपाजवळ, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथे मुलाखतीस उपस्थित राहावे.
टीप दिलेली आहे. एक, वरील पदांची पदभरती ही शासनाच्या नियमाप्रमाणे करण्यात येईल. दोन, वर्ग सहा ते आठ वरील नियुक्तीसाठी टी ए टी पेपर दोन किंवा सी टी ए टी paper दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ही जाहिरात अध्यक्ष, सचिव आणि मुख्याध्यापक, देऊळगाव राजा शिक्षण संस्था, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.